नमस्कार, Priyanka's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दिवाळी स्पेशल रव्याचे लाडू करून दाखवणार आहे. अतिशय मऊ आणि लुसलुशीत आणि तोंडात टाकताच विरघळणारे लाडू होणार आहेत. तर दिवाळीमध्ये तुम्ही अशा प्रकारचे लाडू नक्की घरी करून पहा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आज मी तुम्हाला तोंडात टाकताच विरघळणारे रवा लाडू करून दाखवणार आहे. तर त्यासाठी मी कोणकोणते साहित्य घेतले हे मी तुम्हाला दाखवते. तर इथं दोन वाटी बारीक रवा घेतलेला आहे. बारीक रवाच लाडू बनवण्यासाठी घ्यायचा. पाव वाटी मी तूप घेतलेलं आहे. इथं काजू बदाम बारीक करून घेतलेले आहेत. पाऊण वाटी साखरची अशी मी पावडर करून घेतलेली आहे आणि इथं वेलची पावडर आहे. प्रथम मी पॅनमध्ये थोडंसं तूप टाकून घेते. आता तुपामध्ये मी हा रवा भाजून घेणार आहे. एकदम मंद आचेवर रवा भाजून घ्यायचा. दोन वाटी रवा सर्व ओतून घेतलेला आहे आणि गॅस एकदम मंद करायची आणि मंद आचेवरच एकदम खरपूस असा भाजून घ्यायचा, जास्त जळवून घ्यायचा नाही. रवा चांगला भाजला गेलेला आहे, एकदम खरपूस असा भाजला गेला आहे आणि सुगंधसुद्धा छान सुटलेला आहे रवा भाजलेल्याचा. आणि हा रवा भाजण्यासाठी मला साधारणतः दहा मिनिटं लागलेली आहेत. मंद आचेवर हा रवा मी भाजून घेतलेला आहे आणि आता मी गॅस बंद केलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता याच्यामध्ये मी ही जी साखर आहे पाऊण वाटी ती याच्यामध्ये मी ओतून घेते. साखर आता मी याच्यामध्ये ओतून घेतलेली आहे. आता ही साखर मी या रव्यामध्ये मिक्स करून घेते. मी अख्ख्या साखरेची पिठी साखर करून घेतलेली आहे. तुम्ही नुसती पिठी साखर सुद्धा वापरू शकता. आता हे सर्व मिश्रण मी पाच मिनिटासाठी झाकून ठेवते. असं थोडंसं दाबून ठेवायचं. दहा मिनिटं झालेली आहेत आणि रवा पण आता एकदम थंड झालेला आहे. आता तो मी रवा या मिक्सरच्या भांड्यामध्ये ओतून घेते. ज्या भांड्यामध्ये मी साखर बारीक कर केली होती त्याच भांड्यामध्ये मी थोडा थोडा रवा टाकून मिक्सरला बारीक करून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता रवा एकदम बारीक झालेला आहे. अशाच पद्धतीने मी सर्व रवा बारीक करून घेते. हे पहा, सहज लाडू बांधता येतात. रवा मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये मी काजू बदाम जे बारीक करून घेतले होते ते टाकून घेते. काजू बदाम टाकणं ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी काही हरकत नाही. इथं वेलची पावडर मी साखरेमध्ये मिक्स करून ती मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. आता ती ह्याच्यामध्ये मिक्स करून घेते. पुन्हा मी हाताने सर्व मिक्स करून घेते, ड्रायफ्रूट्स आणि वेलची पावडर.
आता मी लाडू बनवायला घेते. आता लाडू लहान मोठे आपल्या प्रत्येकाच्या आवडीनुसार आपण बनवू शकतो. अशाच पद्धतीनं सर्व लाडू मी बनवून घेते. यापूर्वीसुद्धा मी लाडवाचे दोन व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. बिना पाकाचे आणि पाकाचे असे दोन प्रकारचे लाडू मी तुम्हाला दाखवलेले आहेत. तोंडात टाकताच विरघळणारे लोण्यासारखे एकदम मऊ असे रवा लाडू खायला तयार आहेत. एकदम साधी आणि सोपी पद्धत मी तुम्हाला दाखवलेली आहे. याच पद्धतीने तुम्ही पण या दिवाळीला रवा लाडू बनवून पहा, तुम्हाला नक्की आवडतील. मी बनवलेली रवा लाडवाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.